तर हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपला ट्रॅव्हलिंग ब्लॉग आपण म्हणू शकतो, कारण आपण जात आहो बाहेर. तर तुम्हाला दिसतच असेल आपण आता बाहेर म्हणजे माझ्या भावाकडे जात आहो मोठ्या, कारण भाच्याचा वाढदिवस आहे. आणि आम्ही बघा अगदी दिवा लावून निघालो असं म्हणू शकतो, कारण रस्त्यावरचे दिवे लागले आहेत आणि अगदी आता आम्ही आमच्या घरासमोरून जात आहोत. आणि रस्त्यावरचे दिवे म्हणजे आता सायंकाळची वेळ झालेली आहे आणि बड्डेच्या टायमावर तिथे त्याचा केक कापून झालेला आणि आम्ही आता घरी निघत आहोत. आणि आम्हाला वाटतं तिथे जाऊन आता आम्हाला केक वगैरे काही नाही, आम्हाला डायरेक्ट जाऊन जेवणच करणं आहे असं आहे. खूप म्हणजे हे नव्हता पण घरगुती आपला वाढदिवस होता. तर चला म्हटलं आता आपण जाऊया तिथे. आणि इथे बघा, इथे यांचं फोटोशूट सुरू होतं आणि हा व्हिडिओ घरी काढलेला होता, जो की माझ्याकडे मग नंतर पाठवला, म्हणजे माझ्याकडे नंतर आलेला तो आणि व्हिडिओमध्ये आलेला तो. तर मी आता तो सुद्धा व्हिडिओ टाकत आहे, त्यांच्या घरचा व्हिडिओ आहे हा. आणि मस्तपैकी त्यांनी सजवलं होतं दोघं बहीण भावांनी मिळून. तर अशा प्रकारे छानसं घर मस्त सजवलेलं होतं. आणि बड्डे म्हटलं की लहान मुलांना तसंही मस्त वाटतं. आणि हा सुद्धा मस्त बसला आहे आपला आणि घर वगैरे छान व्यवस्थित करून सगळं व्यवस्थित करून बसलेले आहे. आता बस याला बस ड्रेस चेंज करायचा आहे. ते दोघंही बहीण भाऊ, अवनी आणि बाबू, तर अवनी आणि आर्यन. तर तर मस्तपैकी फोटोज वगैरे लावले स्टाईलवर. आणि मला वाटतं हे सगळं अवनीने केलेलं असेल. आणि सोबत आता याचा झाला आहे ड्रेस चेंज, तुम्ही बघू शकता ड्रेस चेंज करून हा मस्तपैकी आलेला. आणि आता बड्डे बॉय आहे तो, तर त्याच्यामुळे तो आहे. इथे मामा वगैरे बसून आहेत आणि त्याचे पप्पा वगैरे आहेत, सगळेजण बसून आहेत. आणि घर अशा प्रकारे आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दिसत असेल. तर सकाळपासून
तो आपका वर्ड है रुमाल.
हँकी हँकी.
हैंकी हैंकी.
बाबू बाबू का
हाँ, टाइम अप. बैठो बैठ बैठ जल्दी. हाँ, है आउट.
बाबू बस. बाबू बाबूकडे आहे, बाबूकडे आहे, बाबूच्या हातात आहे.
आप आउट हो गए. बस. वर्ड है हेयर पिन.
Hair pin move move.
जाओ ढूंढो, तुम तुम भी जाओ ढूंढो.
सगळे एकातच भिडले. ओके, तर जा बस, जा बस, बसा बसा बसा.
हटो हटो हटो.
हाँ, दिखाओ दिखाओ, पिन दिखाओ.
अरे हेयर पिन पिन दिखाओ सब अपनी अपनी पिन.
अवनी पिन, आपकी पिन.
आपने नहीं लाई, आप आउट हो गए. ठीक है, फिर हम बुरा मत मानो, हम दूसरा भी गेम खेलने वाले हैं.
साइड हो जाओ, अब साइड हो जाओ, इधर बैठ जाओ.
अब कंपटीशन है मेरा और
हाँ,
भव्य तो साइड ना हो, तो पूरा वीडियो खराब करता है. साइड में हो जाओ प्लीज आप. भव्य इधर है. अरे इधर.
लास्ट में ये दोनों ही बचे हैं.
हाँ, तो न्यू वर्ड है
तो जानू
अब अब लास्ट में जो एक जन बचेगा वो जीत जाएगा.
चॉकलेट मिलेगा.
न्यू ऑर्डर चॉकलेट चॉकलेट वो जल्दी जल्दी जल्दी.
मूव. अवनी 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 पटकन, तुला माहिती. फ्रीज फ्रीज अवनी फ्रीज.
काय अवनी?
चॉकलेट जा बस.
काय?
अरे आम्ही नाही खेळत होतो.
नाही,
घे मग.
हो हो किचन मध्ये नाही, गरम राहते.
Avani is the winner, please clap.
Clap, सब जन तालियां बजाइए, बजाओ. तो हम किसके लिए गिफ्ट दे रहे हैं?
हाँ, अवनी का गिफ्ट, अवनी का गिफ्ट दिया जाए.
ये लीजिए आप.
Birthday to you, happy birthday to
Aryan,
happy birthday to you.
बरं,
आम्हाला नाही माहित. बस.
आता फोटो काढवणे, फोटो काढ, बंद कर ना.
बाबूचा बर्थडे आहे. बाबूच्या बर्थडे कोण आहे? मामा, पियू ताई, बाबू, आई, पप्पा. अजून कुठे गेले मामाजी? इकडे मम्मी आहे बाबूची. अरे बापरे,
बस बस.
बाबू बघ ना काय आहे ते गिफ्ट, बघ बरं.
मित्र येतच होते आतापर्यंत. याचे मित्र मित्र आजूबाजूचे येतच होते.
आपण संबोधी नाही का आज? हाय. अरे इकडे फोड ना,
फोड़ भी दिया, रिवील भी कर दिया.
जा दाखव बरं, मम्मीला दाखव, जा मम्मीला दाखव.
ये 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 ले तेरा टिफिन बॉक्स.
आई रे बापा,
मम्मी पप्पा का भेटलं मला? अरे वा, कशी वाटत आहे?
अरे बापरे, thank you कर.
मी म्हटलं जाऊ दे, नाही मी पेन्सिलचा बॉक्स आहे हा, ठेवून दे बरोबर. एक एकच पेन्सिल आहे ना,
ते तिथे मोबाईल जा, फोटो काढून घे सगळे जा.
एक एक नाही, चार पाच.
काढ बरं डब्बा काढ बरं, टिफिन कसा आहे ते काढ ना. मला जाऊ दे नेहमी असं घेण्यापेक्षा.
हा हा ठीक आहे, ठीक आहे, जा फोटो काढ त्याच्यासोबत जा. हा बसा, मी केक आणतो.
अरे ते खेळण्यासाठी नाही आहे.
हा हा हां बाबू आम्हाला बड्डेचे गिफ्ट दाखवत आहे.
हे घे, काढ काढ ना, बसून काढ फोटो.
हे बाय बाय.
अरे बापरे. तर अशा प्रकारे झाला मस्त बाबूचा बड्डे. आणि त्यानंतर मग आम्हालासुद्धा म्हणजे आम्ही गेलोच तिथे, आम्हाला आठ सहा आठ नऊ वाजले असेलच. आणि मग लगेचच आम्ही केक वगैरे खाल्लेला, त्याला गिफ्ट वगैरे दिलं आणि त्यालाही छान वाटलं आणि आम्हालासुद्धा छान वाटलं. उशिरा का होईना पण आम्ही गेलो बड्डेला. तर चला, आम्हाला आणखी रात्रीच निघून यायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी आईचे पेपर होते. तसं जायचं नाही जायचं असा विचार होता, पण आता गेलेलो. आणि इथे बघा जेवणाचं जेवण तयारच आहे. वहिनी सगळं जेवण आधीच बनवून ठेवलेलं होतं. हालाकी आम्ही त्यांना आठ वाजता सांगितलेलं, कारण त्यांचं जेवण आधीच बनवून होतं, पण त्यांना आणखी डबल पोळ्या, डबल भात, डबल भाजी असं करावं लागलं आणि त्यांनी ते सुद्धा केलं. तर आता इथे भाजीमध्ये आहे मटणची भाजी आहे, सोबत टमाटरची चटणी आहे, भात आहे, पोळ्या आहे, सलाद आहे. म्हणजे चि आमच्याकडे जास्त करून चिकन मटनचं होतं. आणि बाबूचा बड्डेसुद्धा आम्ही आर्यनला बाबूच म्हणतो सगळेजणं. तर बाबूचा बड्डेसुद्धा होता तो म्हणजे संडेला. तर संडे म्हणजे मस्त दिवस आणि त्या सगळेजणं मग आम्ही आता साधं म सॉरी चिकनचं जेवण मस्त एन्जॉय केलेलं. आणि मग थोडंसं थोडा वेळ थांबलो तिथे, मजाक वगैरे केलं. तर त्यात लागली अवनी थोडीशी रुस रुसून बसली होती ती, कारण आता आमच्या इथे फोटोशूट सुरू होतं, म्हणजे फोटो वगैरे काढणं आणि फोटो काढायसाठी सगळे बसलेले होते, पण कोणाच्या कुठून काढायचं, मोबाईलमधून एक येत आहे एक नाही येत आहे, अशा प्रकारे सुरू होतं. तर आता हे आता आम्ही फोटो वगैरे काढले आणि फोटो काढल्यानंतर आता आम्हालासुद्धा निघायचं होतं, कारण जवळपास रात्रीचे दहा साडेदहा झालेले होते आणि मला वाटतं घरी येतपर्यंत आम्हाला अकरा साडे अकरा होऊन गेलेले, कारण पूर्ण एक तासाच्या वर लागतं ना वरोरा ते चंद्रपूर. पण काही हरकत नाही म्हटलं चालेल. आणि आम्ही जाऊन आलो आणि अशा प्रकारे मस्त आमचा दिवस गेलेला. तर तिथले काहीचे सुंदरसे पीक आहे ते मी टाकत आहे. इथे बघा, म्हणजे फुल फॅमिलीचे आहे. इथे आणखी दोन तीन जणं कमीच आहे. तर आता आम्ही एवढे जण आहोत, जेवढ्या जणांत आम्ही एवढ्यांनी फोटो वगैरे काढले, मस्त फोटो निघाले. आणि याचबरोबर हे दोघं बहीण भाऊ, याचबरोबर हा बर्थडे मस्त सेलिब्रेट झाला, छान वाटलं. तर happy birthday बाबू. इथे अर्धा फोटो अर्धा फोटो असा निघालेला आहे शायद आणि छान वाटत आहे, छान फोटो निघाले. तर चला याचबरोबर मी करते ह्या व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले तर तुम्ही नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका, सोबत कमेंट करा. आणि बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर.